जीवन ड्रायव्हरचा.
बर बर
तर तेवढंच एक समाधान की बाबा कडनी वासरू पळालं. बाकी काय त्याच्याकडनं जास्त अपेक्षा नव्हती. पहिल्या मैदानात गुलालात राहिला, हा एक विषय मोठा.
हां, एक एवढाच आनंद आहे सगळ्यात मोठा.
हे बस.
आपल्याला भेटलेले आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष नितीन आबा शेवाळे, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये देवमाणूस म्हणून ज्यांना संबोधलं जातं. नमस्ते आबा, काय सांगाल, आज तुम्ही फलटण तालुक्यातील बरड येथील पालखी तळाजवळ जे मैदान आहे त्या ठिकाणी आलेला आहात आणि गोखळीगावच्या वतीने हे मैदान भरवण्यात आलं, एक आदत एक बैल, आणि या मैदानाला बैलगाडी मालकांनी उदंड असा प्रतिसाद दिला आहे आणि विशेष म्हणजे आज तुम्ही आदत घेऊन आला होता, तो सुद्धा फायनल राहिला आहे.
हो, आजचं मैदान भरपूर गाडी मालकाचं हजेरी लागली इथं आणि काही थोडंफार निकालाचे दोन सेमीचा काहीतरी गोंधळ झाल्यामुळं त्यात आमची एक 5 नंबरचा सेमी होता, त्याचा गोंधळ झाला, त्याच्या संगनमत लवकर होत नव्हतं, त्याच्यामुळे उशीर झाला आहे थोडासा.
हां, बरं बरं.
आणि मी मला वाटतं परवा दिवशी घेतला वासरू, आज गुलालात राहिलं आहे.
हां, काय नाव आहे त्याचं आदतचं?
बावरा म्हणून आहे, एक्सस फाटा माळशिरस इथून घेतलेले आहे.
मग बरं, कलर कसा आहे, कसा आहे, कसा आहे?
जुन्या बावऱ्यासारखाच कलर आहे.
जुन्या बावऱ्यासारखा सेम तसाच दिसायला.
हो, तसाच कलर आहे, दोन्ही खाली कडाचा आहे.
बरं, आणि कुठल्या खांदी काय? बरं, आणि आज कुणाबरोबर नियोजन केलं होतं?
आज निनामचा सुंदर आहे ना, त्याच्याबरोबर पळवला.
बरं बरं, आणि आज शेवटी काय निर्णय काय झाला तुमचा सेमीचा?
आमच्या सेमीचा निर्णय पंचांनी सांगितलं होतं की आता कुणीच पळू नको, कारण संगनमत होत नाही.
बरं बरं
नंतर चिठ्ठी काढली, चिठ्ठीमध्ये आमची चिठ्ठी निघाली म्हणून बैल नेलेत, पण उशीर झाल्यामुळं बघ कदाचित पळून देणार नाहीत असं मला वाटतं.
बरं, जर तरचा विषय काय असेल ते कळेलच आपल्याला.
हो हो.
आणि आता बघा इकडं हे मैदान सुरू आहे. आणि आबा काय सांगाल, कसं म्हणजे आता सध्याचं वातावरण कसं आहे? शाळू दिवस होत चाललाय आणि गाड्यांची संख्या वाढली, 40% नवीन बैलगाडी मालक या क्षेत्रात उतरलाय.
नाही, मला असं वाटतं की थोडंसं आयोजकांनी जरा नोंदीवरती हे डिसेंबर महिना संपस्तोपर्यंत, डिसेंबर अर्धा जानेवारी संपस्तोपर्यंत थोडंसं आवर्त घेतलं पाहिजे नोंद करतानाच, म्हणजे जेणेकरून एक 65-70 गट झाले तर म्हणजे अंधार पडणार नाही.
बर बर बर.
काय होतं, एक अर्धा पाऊण तास फक्त थोडासा कमी पडतोय.
आणि अजून दुसरं अजून काय म्हणजे काय होतंय, आता दोन हिंद केसरी मैदान आहेत, एक म्हणजे वडकीकरांचं आणि दुसरं म्हणजे पुसेगावचं, तर काय आपलं कसं काय नियोजन आहे आबा?
नाही, आता वडकीचं आणि पुसेगावचं जे मैदान आहे तर ते मैदान उरकतात. समजा 1000-1200 गाडी झाली तरी ती उरकती पुसेगावची. आणि वडकीचं सुद्धा तिथं नियोजन कडक असल्यामुळं तिथं सुद्धा असा वेळेचा प्रॉब्लेम येत नाही. आणि आता काय होतं आहे, आदतच्या गाड्या जास्त नोंद व्हायला लागल्या, तर ओपनच्या गाड्यांना जरा मैदानाला गाड्या कमी नोंद होतात. आणि आमच्या नियोजनाबद्दल म्हणताल तर वडकीचं आमचं मागच्या वर्षी लागोपाठ 3 वर्ष फायनलचं होतं. मागच्या वर्षी हुकलं आमचं, पण यंदा चांगलं नियोजन केलेलं आहे पाखऱ्याचं आणि बावऱ्यासुद्धा आणणार आहे पळवायला तिथं. बावऱ्या आता नीट झाला आहे आणि हे वासरूसुद्धा पळवणार.
आणि मित्रांनो, मला सकाळी तुम्ही कोण कोण आलाय तो भाग बघितला असेल, त्याच्या खाली बऱ्याच जणांनी कमेंट केली की आबांनी नवीन खरेदी केली, त्यांची मुलाखत घ्या. योगायोगाने आबा निकाल रेषेसमोर दिसले आणि आता फायनल पळून आला की कळेल नक्की कशी कशी गाडी पळाली. आबा आपल्याला सांगताल 2 मिनिटं.
हो.
मित्रांनो, आपण फायनल होस तोपर्यंत थांबवलं होतं मुलाखत, आता फायनल पळून आली. तर आबा, काय सांगाल, कसा निर्णय झाला शेवट?
शेवट आता आम्हाला एकच समाधान वाटलं की गाडी 9 नंबर तासावर आमची लागली होती. आता तर आमचा कडनी हाणला आणि कडनी सरळ पळून 5-6 नंबर झाला असेल मला वाटतं काहीतरी.
आणि दुसरं कोण होतं सामन्यातलं?
आणि त्याच्याबरोबर सुंदर होता निनामचा.
निनामचा.
जीवन ड्रायव्हरचा.
बर बर
तर तेवढंच एक समाधान की बाबा कडनी वासरू पळालं. बाकी काय त्याच्याकडनं जास्त अपेक्षा नव्हती. पहिल्या मैदानात गुलालात राहिला, हा एक विषय मोठा.
एवढाच आनंद आहे सगळ्यात मोठा.
बस.
चालतंय.
गुलाल.
आबा, तुमचं अभिनंदन. आता कायम असंच गुलाल राहा.
Okay okay, thank you.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.